नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्राला जवळपास वीस लाख घरे मंजूर झालेले आहेत. यामध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचे मिळून जवळपास वीस लाख घराची सोडत ही दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी होणार आहे. याचा अत्यंत गरीब गोरगरिबांना फायदा नक्कीच होणार आहे, कारण ही घरे सर्व गोरगरिबांसाठी आहेत. आणि पुढे व्हिडिओमध्ये आपण नेमकं बघणार आहोत की या योजनेचा नेमका लाभ कसा घ्यायचा, यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहेत आणि हा अर्ज या घरासाठी जर अर्ज करायचा असेल तो नेमका कुठे करायचा याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवरती आला असाल, चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची सर्व अर्ज प्रक्रिया ही प्रोसेस ही माहिती होणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, pradhanmantri aawas yojana ग्रामीण यामध्ये काही अनुदान किती कोणाला किती मिळणार आहे, लाभार्थी निवड प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, वयोगटाची काय अट आहे आणि अर्ज कुठे करायचा याची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही लाभार्थी जर ग्रामीण भागातून येत असाल तर तुम्हाला एक लाख वीस हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे. जर डोंगरी भागातून येत असाल तर तुम्हाला एक लाख तीस हजारापर्यंत अनुदान मिळेल. आणि यासाठी निवड प्रक्रिया करण्याचा अधिकार आहे ग्रामसभेचा जो कोणी प्रमुख असतो त्याला देण्यात आलेला आहे. लाभार्थी प्रक्रिया काय असणार आहे, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार एकवीसमधून जे काही उपलब्ध यादी आली जा आहे ती यादी घेऊन त्याच्या आधारेच याची सोबतच आवास सॉफ्ट या एक सॉफ्टवेअरवरती जे काही यादी उपलब्ध आहे त्यातून याची लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. प्राधान्य नेमकं कोणाला देण्यात येणार आहे, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेले आहे. प्राधान्य क्रमांक यादीमधील व्यक्तीची ग्रामसभेद्वारे निवड करण्या करतेवेळी खालील काही गोष्टी म्हणजेच वयाची पण आणि काही दुसऱ्या गोष्टींची अट पण इथे ठेवण्यात आलेली आहे. वयाचं प्रमाण बघितलं तर सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेलं कुटुंब असलं पाहिजे. महिला कुटुंब प्रमुख ज्यामध्ये सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसली पाहिजे कोणी. पंचवीस वर्षावरील वरील अशिक्षित अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेलं म्हणजे जे शिक्षित नाही आहे, जो बेरोजगार आहे, अशा एखाद्या कुटुंब पात्र होणार आहे. अपंग व्यक्ती पण त्यामध्ये कोणी कमवणारा स्रोत किंवा प्रौढ व्यक्ती नसला पाहिजे, जो अपंग असला पाहिजे, असं व्यक्ती असं कुटुंब पण इथे पात्र होणार आहे. भूमिहीन कुटुंब ज्याच्याकडे जमीन नाही आहे, जे शेतमजुरी करतात त्यांच्यासाठी पण ही पात्रता असणार आहे. अशा सर्व पात्रता अटी लक्षात घेऊनच या पात्र होणार आहेत, हे कुटुंब पात्र होणार आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा अर्ज तुम्हाला कुठे ऑनलाईन वगैरे करायचा नाही, याचा अर्ज ऑन ऑफलाईन करायचा आहे. तुम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही यांचा अर्ज करू शकणार आहात. अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला सर्वात महत्त्वाचा शेतकरी असाल तर सातबारा चालेल, सोबतच तुम्ही तुमचं आधार कार्ड चालेल, ओळखीचा कुठलाही पुरावा चालेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, सोबतच तुम्हाला लाईट बिल चालणार आहे, तुमचं राशन कार्ड पण चालणार आहे. असे तुम्ही जे काय ओळखीचे पुरावे असेल किंवा ग्रामपंचायतचं जे काय ओळखीचा असेल तुमचा पुरावा एखादा असेल ओळखीचा तो पण चालणार आहे.
दुसरं डॉक्युमेंट म्हणजे जॉब रेगा मन कार्ड, मनरेगा जॉब कार्ड असतं, जे जॉब जे लोक जॉब करतात, जे श्रमिक आहेत त्यांच्यासाठी हे लागणार आहे. आणि तिसरी महत्त्वाचं म्हणजे बँक खात्याचं पासबुक लागणार आहे. जे बँक खातं तुमचं आ-, आधारला लिंक आहे, डी बी टीला लिंक आहे, तेच बँक खात्याचं पासबुक तुम्ही द्या, कारण जेणेकरून जे काही योजनेचं अनुदान आहे ते बँक खात्यामध्ये येईल. त्यामुळं डी बी टी म्हणजेच आधार कार्डला लिंक असलेलं बँक खातं तुम्हाला जोडायचं. ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जमा करायचे आहेत. त्वरित एक ग्राम जमा करून घ्या, कागदपत्रांची पूर्तता करून लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि, आणि मित्रांनो, हा स-, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या जवळच्या गोरगरिबांना, मित्रांना, सर्वांना नक्की शेअर करा. सर्वांना योजनेचा लाभ मिळेल याची खात्री करा. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.